Ambernathच्या आनंदनगर एमआयडीसीत पथदिवे बंद असल्यामुळं कामगारांना आणि विशेषतः महिलांना मोठा त्रास होत असून हे पथदिवे त्वरित सुरू करण्याची मागणी करत आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलनं एमआयडीसी कार्यालयावर धडक दिली. यावेळी 3 आठवड्यात पथदिवे सुरू करण्याचं लेखी आश्वासन एमआयडीसीनं दिलंय. Ambernathच्या आनंदनगर एमआयडीसीत 550 ते 600 कारखाने असून त्यात महिला कामगार मोठ्या संख्येनं काम करतात. अनेक कंपन्यांमध्ये येण्या जाण्यासाठी कंपनीच्या बसची सुविधा नसल्यामुळं या महिला कामगार एमआयडीसीतून पायी चालत Ambernath शहरापर्यंत येत असतात. मात्र रात्रीच्या वेळी एमआयडीसीच्या रस्त्यांवर पथदिवे बंद असल्यामुळं या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य असतं. त्यात महिलांची छेडछाड, लुटमार अशा प्रकारांची भीती असल्यामुळं हे पथदिवे त्वरित सुरू करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलनं केली आहे. या मागणीसाठी राष्ट्रवादी कामगार सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रमोद बोराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे Ambernath शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, धनंजय सुर्वे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी Ambernath एमआयडीसीच्या कार्यालयाला धडक दिली. तिथं विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता किशोर पागृत यांची भेट घेत त्यांना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. एमआयडीसी भागातले सर्व पथदिवे सुरू होतील असं लेखी आश्वासन पागृत यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना दिलं. तर हे आश्वासन पूर्ण न झाल्यास यापुढील आंदोलन वेगळं असेल असा इशारा सदाशिव पाटील यांनी दिलाय.
Ambernath शहर आनंदनगर MIDC या ठिकाणून रात्रीच्या 8-10 वाजेपर्यंत बऱ्याचसा महिला वर्ग जर जाण्यायेण्याची सुविधा नसेल तर त्यांना पायी प्रवास करावा लागतो. बऱ्याचशा ठिकाणी चौकात म्हणा, साईडला कंपन्या आहेत, अशा ठिकाणी लाईटी बऱ्याच बंद आहेत आणि मग लुटमारीचे प्रकार घडलेले आहेत आणि घडतात. याच्या अगोदर त्या आनंदनगर MIDCमध्ये रेप केससुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे महिला वर्गाला खूप भीती आहे. त्यामुळे बऱ्याचशा महिला कर्मचाऱ्यांनी आमचे ठाणे जिल्हा कामगार सेलचे अध्यक्ष प्रमोदजी बोराडे यांच्याकडे तक्रार केली असता आमच्या या अध्यक्षांनी प्रमोद बोराडेजींनी आजचं हे आंदोलनाचं पाऊल उचललं. ताबडतोब चालू जर झालं नाही तर मग पुढचं आंदोलन हे वेगळं असेल आमचं.
Ambernath MIDC खूप मोठी MIDC आहे, A1 दर्जाची MIDC आहे. परंतु आज तुम्ही जाऊन बघाल तर संपूर्ण अंधार दिसतो. आज कंपनीचे मालक लोक गाड्यांमध्ये येतात जातात, रस्त्याने चालत जातो आमचा कामगार. संध्याकाळी जाताना अंधार पण लवकर होतो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे. त्यामुळे महिला वर्ग असू दे, माणसं असू दे, खूप अडचण होते. मग हेच राष्ट्रवादी काँग्रेस मामांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये आमची राष्ट्रवादी कामगार सेलची संपूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि शासनाने सुद्धा आम्हाला चांगला दिला का आम्ही 3 आठवड्याच्या आत का तुमच्या लाईट चालू करून देईल.
रिप्लायमध्ये एवढंच म्हटलं आहे आम्ही की जे इंटरमिटंट बंद आहेत, म्हणजे जिथे सप्लाय अवेलेबल होऊ शकतो, ते आम्ही 3 आठवड्यात 100% चालू करून देऊ. आणि उर्वरित जे रोड कॉन्क्रीट रोडमुळे किंवा रोड गटरमुळे जे पोल शिफ्टिंगचं काम आहे ते पण आपण त्वरित करायचं हे करू, पण त्याला एक 2 महिने 2.5 महिने लागतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.